ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुठल्याच प्रकारचा तुम्ही
पूर्ण गावाचा पाहिजे सर्व.
बरं, ठीक आहे, ओके, कट कर.
पुढं पासून ते लास्ट पर्यंत.
आम्हाला गटारे पाहिजेत, कमानी पाहिजे, गावामध्ये चांगली सुविधा पाहिजे. तर आमच्याकडून मत गावाची मिळतील, नाही तर मिळणार नाही.
स्टार्टिंग ते शेवटपर्यंत गटार, पाण्याची सुविधा, रस्त्याने.
एवढा पाकिट आले विषय नाही आमच्या, तुम्ही मतं द्या. हिशोब जमणार नाही, जमणार नाही. तुम्ही बोला, आम्ही नवऱ्याच्या हाताखाली आहोत, आम्ही ही कामं करतो, हिशोब जमणार नाही.
करायचं तर अख्ख्या गावाचा करायचं.
Kalyan डोंबिवली महापालिका अंतर्गत येणाऱ्या द्वारली गावातील महिलांनी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. कारण गावात मागील अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधीमार्फत विकासाचं काम न झाल्यानं हा निर्णय घेण्यात आल्याचं महिलांनी सांगितलंय. द्वारली गावात मागील काही वर्षात झपाट्याने लोकसंख्या वाढली आहे, परंतु येथील समस्या दिवसेंदिवस नागरिकांना भेडसावत आहे. गावात प्रवेश करतानाच मुख्य कमानीचा पाया हा गटारीत आहे, त्यामुळे संपूर्ण गटार तुडुंब रस्त्यावर सांडपाणी वाहत आहे. तसेच गावातील पायवाटा, भुयारी गटार, दिवाबत्ती, पाणी समस्या आणि कचऱ्याची समस्यांपासून नागरिक अक्षरशः हैराण झालेत. येथील नगरसेवक 5 वर्षांपासून बेपत्ता असल्याचा आरोपही येथील महिलांनी केलाय. वर्षानुवर्षे साध्या मूलभूत समस्या जर सुटत नसतील तर येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला जाईल असा एल्गार येथील महिलांनी घेतलाय. दरम्यान खरंच जर निवडणुकीवर बहिष्कार टाकला गेला तर याचा फटका खासदारकीच्या निवडणुकीवर होणार आहे.
या गावाचं नाव द्वारली गाव आहे आणि हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एरियामध्ये आहे. तर आम्ही या गावामध्ये आमच्या 5 वर्ष झाली नगरसेवक होता आणि आता त्या नगरसेवकाचं पद गेलेलं आहे. पण नगरसेवक असताना त्यांनी कुठल्याही प्रकारची आमच्या गावामध्ये कामं केलेली नाहीये. गावाच्या सुरुवातीचा गटर, ज्याच्यासाठी आम्ही दर महिन्याला दर वेळेस गटरवाले आल्याच्या नंतर पण आणि प्रशासनाकडे तक्रार करून सुद्धा आमची कुठलीही कामं होत नाही. गावाच्या बाजूशी लाईन जाऊन सुद्धा आमच्या गावकऱ्यांना पाणी नाही. आज आमचे गावकरी पाण्यासाठी वनवन करतात, म्हणजे फक्त रोडला पाणी आहे आणि गावाच्या आतमध्ये पाणी नाही. रोडचंच गटर सुधरत नाही तर गावाची गटर सुधारणार कधी? गावामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, गावाच्या रस्त्यामध्ये खड्डे आहेत. आज या रोडला आमच्या एवढे ऍक्सिडेंट होतात, काय होतात, कसली आमच्या गावाची म्हणजे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही आमच्या गावामध्ये. मग 5 वर्ष नगरसेवकांनी केलं काय?
गावाची कमानी सुद्धा आमच्या गटारामध्ये बांधली गेलेली. कुठला बिल्डर होता तो, कुठला आर्किटेक्ट होता, कुठला नगर इंजिनियर होता की ज्याने गावाची कमानी डायरेक्ट गटारामध्ये उभी केली आणि आमचं पाणी जाणार कुठून?
तो पाणी जाईल
पूर्ण गावाचं पाणी जर गटारामधून जात असेल आणि तो पाणी अटकला गेलाय आणि वरून गावाची गटारं काढण्यासाठी आलेल्या प्रशासनाला आम्ही कर्मचाऱ्यांना जर विचारलं की बाबा तुम्ही एवढाच गटार काढता, पुढची गटार का काढत नाही, पण ती उलटी उत्तर आम्हाला देतात का बाबा आम्हाला आम्ही काय पगार खात नाही तुमची कामं करायला, तुमचं बोलणं ऐकायला आम्ही काय तुमचे कोणी मोठे हे नाही.
तुम्ही अर्ज द्या.
मग आम्ही तक्रार करायची कोणाकडं? नाही कर्मचाऱ्यांकडं, नाही नगरसेवकाकडं, मग आम्ही तर गावकऱ्यांनी जायचं कोणाकडं? फक्त मतदानासाठी फक्त येतात का आमच्याकडं?
तक्रार करायला काहीच नाही.
ही तक्रार घेऊन तुम्ही नगरसेवक, महानगरपालिका यांच्याकडे गेले होते का?
नगरसेवकाकडे पण आम्ही तक्रार केलेली आहे आणि येणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे पण आम्ही तक्रार करतो, नेहमी नेहमी आम्ही तक्रार करतो, पण आमच्या तक्रारीचा कोणी पाठपुरावा घेत नाही.
हो, गेलेले. आमची गटारे पूर्ण
कोण आहे नगरसेवक? कोण आहे इथं नगरसेवक?
नगरसेवक कोण आहे आणि काय काय सांगाल त्याचं?
काय त्याचं नाव आहे?
कुणाल पाटील, कुणाल पाटलांनी आजपर्यंत मला तरी दिसत नाही का कुठलीही कामं केलेली आहेत. आणि जर त्यांनी कामं केलेली असेल तर पुराव्यानिशी सगळ्या लोकांना सांगावं का बाबा मी ही कामं केलेली आहेत, मी आज या द्वारली गावाला ही सुविधा पुरवता म्हणजे दिलेली आहे ना. आमच्या कमानीच्या समोरचा दिवाबत्ती अजूनपर्यंत चालू नाही का? गावात चोर घुसतील, चोऱ्या होतात, मग ते होतातच ना, त्याचा दोष गावाचा नाही. आम्ही तुम्हाला निवडून कशासाठी आणतो? आमचे पण काहीतरी समस्या असतील, त्यांचा पण तुम्ही निसारा करायला पाहिजे ना.
बरं, आता तुमची पुढची मागणी काय असेल?
आमची कॉन्क्रिटीकरण गटर
आमची पुढची मागणी फक्त एकच आहे, आमच्या गावचा कॉन्क्रिटीकरण करा रस्त्याचा, पूर्ण गटारा लास्ट पासून तर शॉप पर्यंत आमच्या पूर्ण गटारा कॉन्क्रीट
गटर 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 कॉन्क्रिटी गटर
गल्लोगल्लीला गटार पाहिजे,
एकदम, आणि
कॉन्क्रीट
गल्ल्यामध्ये गटार नाही.
त्याच्यावरती झाकलं पाहिजे. परतो आमच्या गावातल्या सगळ्या लोकांना नळाचा पाणी व्यवस्थित पोचला पाहिजे.
कमानी नवीन द्या, कॉन्क्रिटीकरण द्या, कॉन्क्रिटी गटर करून द्या, रस्ता व्यवस्थित द्या.
कमानी आहे ती गटारातून काढून व्यवस्थित कमानी आमची झाली पाहिजे, कारण आमच्या गावची एंट्री आहे ती. पूर्ण गावच्या एंट्रीचा जर शो नसेल, ज्या मंदिरात जाताना तर मंदिराचा कलशच व्यवस्थित नसेल ना, तर त्या मंदिराचा काही उपयोग नसतो.
शाळेपर्यंत
तसं आमच्या गावच्या कमानीचा काही उपयोग नाही आम्हाला.
पावसाच्या तर जागे जागेवर पाणीच असतो प्रत्येकाच्या घरासमोर.
जर या तुमच्या मागण्या आहेत ते मान्य नाही झाल्या तर तुमच्या गावकऱ्यांची पुढची भूमिका काय राहणार?
आमच्या गावकऱ्यांची पूर्ण भूमिका एकच आहे का पूर्ण इलेक्शन आम्ही आमच्या गावामध्ये येणाऱ्या कुठल्याही माणसाला आम्ही मतच देणार नाहीये.
पुढची भूमिका आम्ही इलेक्शन करणार नाही. इलेक्शन एक एक आरक्षण आहे,
पूर्ण आमचा बहिष्कार टाकलेला आहे आम्ही पूर्ण
निषेध आहे, निषेध, पूर्ण निषेध आहे. आहे की नाही?
आई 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 घरपट्टे पण जाम वारुल्यान.
गावकऱ्यांनी.
त्या थांबा.
सगळ्या गावांचा विकास झाला. आमच्या गावाचा एकनाथ शिंदे हे आपलाच आहे, त्याचाच मुलगा खासदार आहे, पण आमची कामं काही केलेली नाही आजपर्यंत. आमच्या गावाचा विकास झालेला नाही. आमच्या गावात गटार नाही, रोड नाही, आमचा हे कमानी काहीच नाही.
कमानी व्यवस्थित,
हे तिन्ही कामं जर झाली तरच आम्ही मतदान करू, नाही तर आम्ही बहिष्कार टाकू.
पाण्याची सुविधा, नाही तर गावाचा बहिष्कार करू.
मतदान होणारच नाही.
गावाचा निषेध आहे आमच्या पूर्ण.
गावाचा असं आमचं एकमत आहे.
आमचा आमदार असू दे, खासदार असू दे, नाही तर नगरसेवक असू दे, कोणाला आम्ही गावात सगळ्या महिला आणू.
हा, कोणी असू दे, आमदार असो खासदार कोणी आलं तरी आम्ही मतदान करणार नाही.
आमच्या आज इतक्या वर्षामध्ये गावाची एकही सुविधा नाही.
एवढ्या वर्षामध्ये काहीच झालेलं नाही. खाली मतदानाचे पायी येतात, गोर गोर बोलतात आणि कामं काही करत नाही.
गावोगावी पूर्ण सुविधा भेटल्या. गटार साफ करायला आले तर फक्त कागद काढून जातात.
गटर नाहीच आहेत गावात, एवढी एवढी गटर आहेत, त्यातून पाणी जातच नाही.
आमच्याकडे येतच नाही गटारा काढायला.
गल्लोगल्लीला गटार पाहिजे आम्हाला.
तुम्ही बोलले आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचा पुत्र इथला खासदार आहे, मग तुम्ही काय या वेळेस निवडणुकीवर बहिष्कार करणार आहेत का?
बहिष्कार करणार आम्ही, पूर्ण बहिष्कार.
बहिष्कार करू आम्ही.
आम्हाला जर एवढं भारी मंत्री मुख्यमंत्री भेटलेले आहे तर आमच्या गावाची सुविधा करून, आमच्या गावाची सुविधा करून देत नाही तर आम्हाला काय काम आहे?
मतदान करणं बहिष्कार करू. आमची कामं झाली तरच करू आम्ही, नाही तर करणारच नाही. पहिला व्हायला पाहिजे कामं, तेव्हा मतदान करू आम्ही.
खासदार असू दे नाही तर कोणी असू दे, आम्हाला गरज नाही.
कामं झाली का नंतर लक्ष नाही देत, कामापुरती गोर गोर बोलतात फक्त.
गावाचा विकास हे द्वारली गाव झालाच पाहिजे, नाही तर आम्ही बहिष्कार टाकू सीधा.
दारली गाव आमदार, नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असू दे, आमदार, मतदान होणार नाही.
नगरसेवक असो नाही तर कोणीही असो, आम्ही घाबरणार नाही, मतदान पण होणार नाही. एवढा बाकी निश्चित आहे आमचा, अख्ख्या गावाचा निश्चित आहे.
सगळ्यांचा निषेध आहे गावाचा.
हा, आणि दारादाराशी एक गटार आहेत, माझ्या दाराशी संडास येत, त्यांचा पण निश्चित करा जरा, कारण त्यांना बघल्याशिवाय मी सोडणार नाही.
आले तुम्ही तर परिणाम कॉन्क्रीट गटार करून द्या पूर्ण गावात.
म्हणजे तुमच्या मागण्या काय आहे? जेव्हा तुमचा काम गावाचा विकास होणार तर तुम्ही मतदान करणार नाही का?
मागण्या म्हणजे हे बघा, गावाचा विकास झालाच पाहिजे ना, नाही तर मग काय फायदा आहे?
नाही करणार का?
गावाचा विकास झाला नाही तर फायदा नाही. गटारा पाहिजे, हा?
कॉन्क्रीट गटार पाहिजे, रस्ता पाहिजे, कमानी पाणी पाहिजे,
मग रोड पाहिजे, गावाला रोड बी नाही. हा? एक गाडी आली तर दुसरी गाडी जायला जागा नाही, कुठे रोड बोलतात? हा?
पाणी नाही लोकांना,
पाणी नाही गावात. हा? हे कसली समस्या करून ठेवली गावाला?
कॉन्क्रीट गटार पाहिजे, रस्ता पाहिजे, कमानी पाहिजे आम्हाला.
हा? कॉन्क्रीट गटार बी पाहिजे आम्हाला, कमानी पण पाहिजे चांगली.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.